आज आपण आलेलो आहोत रायगड किल्ला पाहण्यासाठी, म्हणजेच स्वर्ग पाहण्यासाठी आपण इथे आज आलेलो आहोत. तर आत्ता आम्ही ह्या टेंटमध्ये आहोत आणि सकाळ झालेली आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता अशाप्रमाणे टेंट लावून आम्ही तिथे राहिलो होतो. आणि हा आपला रायगड, आपला रायगड किल्ला. तर आपण आज पाहणार आहोत रायगड किल्ला आणि त्याची थोडीफार माहिती. इथे आम्ही मोहीम करण्यासाठी आलो आहोत, पण आपण मोहीम देखील करणार आहोत आणि माहिती देखील घेणार आहोत. चला तर मग पाहूयात. आता आपण रायगडला वरती जाण्याच्या दिशेने निघालेलो आहोत. तुम्ही पाहू शकता इथून आता वरती निघण्यास सुरुवात केलेली आहे. आणि हे आमच्या संस्थेतले सगळे दादाजण आहेत, ते पुढे वगैरे चालत आहे. मराठी साम्राज्याच्या इतिहासामध्ये त्याची एक खास ओळख आहे, म्हणजे तो आपला रायगड. आता आपण पाहत आहात ते आहे की नाही का, म्हणजे त्या काळी चुना जो म्हणजे नाही का असा दळला जायचा किंवा वाटला जायचं काय असेल ते त्याचा तो म्हणजे एक घाणा आहे. तर ते ते पूर्ण ते आहे, ते तुम्ही बघू शकता. या दरवाजास नाणे दरवाजा असं म्हणतात. आता नाणे दरवाजा याचाच अर्थ असा होतो की लहान दरवाजा. म्हणजे ज्यावेळेस सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये मे महिन्यात राज्याभिषेकाचा म्हणजे निमित्ताने इंग्रजांचा एक वकील होता तो हॅनरी ऑक्झिडन, याचं म्हणजे दरवाजाने तो आला होता. या दरवाजाने या दरवाजास दोन कमानी आहेत आणि दरवाजाच्या आतील बाजूस पहारेकऱ्यांसाठी दोन लहान खोल्या आहेत, त्यास देवडा म्हणतात. दरवाजास अडसर घालण्यासाठी खोमणी दिसतात. इथून आता आपल्या मोहिमेची सुरुवात झालेली आहे. तर इथून आम्ही म्हणजे मोहिमेला सुरुवात केली होती. पाहू शकता किती असं वरपर्यंत म्हणजे चढावं लागतं, किती म्हणजे किती कानाकोपऱ्यामध्ये कचरा टाकतात लोकं. आपली म्हणजे रायगड अशा म्हणजे स्वर्ग असल्यासारखा आपला हा किल्ला आहे, आपण त्याला मंदिर मानतो आणि तिथे हा कचरा केलेला आहे. रायगड या किल्ल्याचे प्राचीन नाव रायरी असं होतं. महाराजांनी सहा एप्रिल सोळाशे छप्पन्न रोजी रायरीस म्हणजेच रायगडास वेढा घातला होता व मे महिन्यात या म्हणजे रायरी महाराजांच्या ताब्यात आली होती, म्हणजेच रायगड हा ताब्यात आला होता. तिथेच असताना कल्याणचा सुभेदार मुल्ला अहमद खजिना घेऊन विजापूरकडे निघण्याची बातमी महाराजांना समजली होती. त्यांनी तो खजिना लुटून रायगडावरती आणला व त्या खजिन्याचा उपयोग गडकाम म्हणजे गडाचे काम बांधकाम करण्यासाठी केला होता.
रायगडचा माथा हा राजधानी बनण्यास सोयीचा आहे, म्हणजे पुरेसा आहे असं महाराजांना वाटू लागलं. परत म्हणजे शत्रूला अवघड वाटणाऱ्या प्रदेशातले ते अधिक अवघड ठिकाण आहे. सागरी दळणवळणासही हे ठिकाण जवळ आहे. म्हणून महाराजांनी राजधानीसाठी या गडाची निवड केली. देवगिरीच्याहून दशगुणी दीड गाव उंच प्रशस्त जागा. पर्जन्यकाळी कड्यावर गवत उगवत नाही. उभ्या कड्यावर पाखरू उतरावयास जागा नाही. हे बघून महाराज खुशीने म्हणाले, तख्तास जागा, हाच गड करावा. छत्रपती शिवाजी महाराजांचा या शब्दाचा उल्लेख बखरीत आहे. रायगडाचे स्थान लक्षात घेऊन या किल्ल्यावरच राजधानी बसवण्याचे महाराजांनी निश्चित केलं. रायगडाचे जुने नाव रायरी. गडाचा विस्तार प्रचंड असून समुद्रसपाटीपासून किल्ल्याची उंची एकोणतीसशे फूट आहे. गडाला सुमारे चौदाशे पस्तीस पायऱ्या आहेत. गडाच्या पश्चिमेकडे हरकिनी हिरकणीचा बुरुज आहे. उत्तरेकडेच टकमक टोक आहे. श्री शिरकाई मंदिर आणि मध्यभागी असलेला महाराजांचा पुतळा हे मुख्य आकर्षण आहे. शिर्के पाचव्या शतकापासून रायगडाचे स्वामी होते. याची आठवण देणारी गडस्वामिनी श्री शिरकाई मंदिर गडावर आहे. लोकमान्य टिळकांच्या काळात मावळकर नावाच्या इंजिनियरनी हे मंदिर बांधलं होतं. ते श्री शिरकाईचे मूळ मंदिर नाही आहे, मूर्ती मात्र प्राचीन आहे. मूळ शिरकाई मंदिर राजवाड्यास लागून डावीकडेच होळीमाळावर आहे. तिथं मूळ देवळाचा चबुतराही अजून आहे. म्हणजे ब्रिटिश काळापासून तिथे श्री शिरकाईचा घरटा आहे हे नामफलक अजून तिथे आहे. आत्ता आपण महादरवाजाच्या इथे पोचलो आहोत. तर इथे बघू शकता की इकडनं आता वर गेल्यानंतर ना महादरवाजा येईल. महादरवाजाच्या बाहेरील बाजूसवरती म्हणजे दोन्ही बाजूला जे म्हणजे सुंदर अशी कमळाकृतीचे म्हणजे कोरलेले आहेत ते तुम्ही पाहू शकता. आता ह्या दोन कमळाचा अर्थ म्हणजे काय, तर त्या दोन कमळाचा अर्थ असा होतो की म्हणजे श्री श्री आणि सरस्वती हे दोन्ही नांदत आहेत, म्हणजेच की विद्या व लक्ष्मी ह्या दोन्ही देवी नांदत आहेत. महादरवाजाला दोन भव्य बुरुज असून एक पंच्याहत्तर फूट आणि दुसरा पासष्ट फूट असा उंच आहे. तटबंदीला आपण आता असं म्हणजे उतरत्या भागात आपण जी भोके वगैरे पाहतो ना, तर त्याला जंग्या असं म्हणतात. शत्रूवरती मारा करण्यासाठी म्हणजे ही भोके भोके ठेवलेली असतात.
बुरुजांमधील हा दरवाजा वायव्य दिशेस म्हणजे त्याचं तोंड आहे ह्या दरवाजाचं, हा जो बुरुजामध्ये आहे. आता आपण महादरवाजातून आतमध्ये आलो आहोत. तर महादरवाजातून आतमध्ये आल्यानंतर ना आपल्याला पहारेकऱ्यांच्या देवड्या पण दिसतात, तसंच संरक्षकांसाठी केलेल्या राहणाऱ्या खोल्या वगैरे दिसतात इथे. महादरवाजापासूनच उजवीकडे टकमक टोकापर्यंत आपल्याला, तसंच डावीकडे हिरकणी टोकापर्यंत तटबंदी बांधलेली दिसते. हे पाहू शकता तुम्ही. तर इथे तुम्ही पाहू शकता की ही कशा प्रकारे तटबंदी आहे. चला तर आता आपण रायगडावरील तोफी बघूयात, कशा म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या तोफा आहेत, पाहू शकता. ही जी मोठी तोफ तुम्ही पाहत आहात तर या तोफेच्या आतमध्येच त्या तोफेतला म्हणजे गोळा अडकलेला आहे, ते पण तुम्ही पाहू शकता. हे बघा की त्याच्या आतमध्येच तो गोळा होता तोफेमध्येच. इथे तुम्ही पाहू शकता किती छोटीशी ही वाट आहे आणि तिथून आतमध्ये गेल्यानंतर ना मग एक बुरुज आहे. तर तिथून तुम्ही बघू शकता की पूर्ण रायगडाचा परिसर किती सुंदर असा दिसतो, हे पाहू शकता तुम्ही. आत्ता आपण इथे तलाव पाहण्यासाठी जात आहोत. तर ह्या तलावाच्या किनारेवरती आपण बघू शकतो की इथे हनुमानाचं छोटंसं असं मंदिरासारखं केलेलं आहे. तर पाहू शकता आपण हे तलाव कसं आहे ते, असं आयताकृतीसारखं हे तलाव आपल्याला दिसत आहे, बघू शकता. आत्ता आपण जे तलाव पाहत आहोत ते आहे हत्ती तलाव. तर म्हणजे ह्या हत्ती तलावाचं म्हणजे विशेष असं आहे की तिथे हत्तीसाठी म्हणजे त्यांच्या स्नानांसाठी किंवा त्यांचं पाणी पिण्यासाठी वगैरे ह्या तलावाचा उपयोग केला जात होता. आता आपण जात आहोत शिरकाई देवीच्या मंदिरापाशी. तर मगाशीच मी तुम्हाला सांगितलं होतं की शिर्के हे पाचव्या शतकापासून रायगडाचे स्वामी होते. तर त्यांच्याच ह्या आठवणार्थी म्हणजे नाही का ही गडस्वामिनी श्री शिरकाई देवी मंदिर हे गडावरती अजूनही आहे. तर हे शिरकाई देवीचं मूळ मंदिर नाही आहे, पण तिथली जी मूर्ती आहे ती प्राचीन आहे.
आत्ता आपण आलेलो आहोत राजसभापाशी. इथेच आपल्या महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. तीच ही राजसभा. राजसभाचं म्हणजे पूर्ण जो आवारा आहे तो दोनशे वीस फूट लांब असा आहे आणि एकशे चोवीस फूट रुंद असा आहे. तुम्ही बघू शकता. आत्ता गडावरती सहा जूनची तयारी चालू आहे, म्हणजे राज्याभिषेक दिनानिमित्त सगळी तयारी चालू आहे गडावर. आत्ता आपण आलेलो आहोत राजभवनापाशी. तर तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे हे राजभवन आहे. इथेच बसून महाराज आपल्या राज्याचा कारभार सांभाळत होते. तर इथे तुम्ही बघू शकता की हे चौकोन चौकोन दिसत आहे. तर तिथे म्हणजे जे महाराजांचं अष्टप्रधान मंडळ होतं तर त्या म्हणजे प्रत्येक पदा पद असायचे त्यानुसार त्यांना बसायसाठी तिथे ती जागा जी ठेवलेली होती. आत्ता आपण जे पाहत आहोत तो आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजवाडा. तर हे ते ठिकाण होतं, हे बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे हे संपूर्ण राजभवन आहे. आत्ता आपण जे पाहत आहात तर ते त्या काळी महाराजांना म्हणजे स्नान करण्यासाठीची ती जागा होती. बघू शकता तुम्ही ही. आणि तिथून ते पाणी जाण्यासाठी ही म्हणजे हे टाकंसारखं असं होतं की तिथून हा पाणी जाण्याचा मार्ग होता. आता आपण जात आहोत टाकसाळं बघण्यासाठी. तर टाकसाळं म्हणजे काय, तर इथे त्यावेळेसचे जे मुद्रा होत्या, होन होते, ते तयार केले जात होते. तर ही ती जागा आहे. आत्ता आपण जात आहोत रत्नशाळा पाहण्यासाठी. रत्नशाळा म्हणजेच की खलबतखाना, म्हणजेच गुप्त बोलणी ज्यावेळेस काही करायची असेल तर ती त्यासाठी खास म्हणून अशी एक खोली बनवून घेतली होती. तर तीच म्हणजे खलबतखाना, त्यालाच रत्नशाळा असे बोलतात. तर ही तीच खोली आहे. तर बघू शकता, पण आता ती खोली खाली असल्यामुळे पूर्ण अंधार आहे, त्यामुळे असं दिसत नाही आहे स्पष्ट. पण असं तळघरातच ही खोली आहे. म्हणजे जे राजप्रासादाजवळील जो स्तंभ आहे त्याच्या पूर्वेकडच्या बाजूलाच मोकळ्या जागेत हे तळघर आहे. तर तुम्ही बघू शकता, यालाच रत्नशाळा म्हणजेच खलबतखाना असे म्हणतात. आत्ता तुम्ही हे स्तंभ पाहू शकता. हे स्तंभ पूर्वी पाच मजली होते असं म्हणतात. आत्ता जो मार्ग तुम्ही बघत आहात त्याला पालखी दरवाजाचा मार्ग असं म्हणतात. या दरवाजातून बालेकिल्ल्यात डायरेक्ट प्रवेश करता येतो आपल्याला. आत्ता आपण जात आहोत राणीचं म्हणजे राणीचा महाल बघण्यासाठी. तर इथे तुम्ही पाहू शकता की हे म्हणजे राणी राणीसाहेब हे इथे राहायची त्यांची म्हणजे सोय होती. कशा प्रकारे आहे ते पाहू शकता.
आणि त्यांच्यासाठी हे म्हणजे शौचालयाची ही अशी अशा प्रकारे सोय केली होती. म्हणजे त्यावेळेस लोक कसे बांधकाम करत होते ह्याच्यावरून आपल्याला कळून येतं. दगडाला आकार देणं हे एवढं कठीण काम म्हणजे त्या काळी इतकं सुरेख केलं जात होतं, हे आपण ह्याच्यावरूनच पाहू शकतो की म्हणजे एखाद्या अखंड दगडाला कसा आकार दे देतात वगैरे. आत्ता जे आपण पाहत आहोत तर आत्ताच्या शब्दात सांगायचं झालं तर ही एक प्रकारची गॅलरी आहे, जिथून आपल्याला पूर्ण परिसर दिसतो. तशा प्रकारे ती राणी साहेबांची गॅलरी होती. आत्ता आपण पाहत आहोत धान्य कोठाराची जागा. इथे तुम्ही पाहू शकता की आपल्या या पवित्र अशा रायगड या किल्ल्यावरती किती लोकांनी कचरा केला आहे, किती ते म्हणजे प्लॅस्टिकचे बॉटल्स वगैरे आहेत. म्हणजे हा कचरा टाकताना लोकांना लाजही वाटत नाही का की ज्या ठिकाणाला आपण इतकं पावित्र्य देतो, आपण त्याला मंदिर मानतो आणि अशाच ठिकाणी आपण कचरा करतोय, हे शोभतं का आपल्याला? म्हणजे इथे येऊन इतका वाईट कचरा करणं म्हणजे एवढा, आणि तो पण इतक्या खालपर्यंत कचरा की जिथे आम्हाला पोचताही येत नाही की तिथनं कचरा काढण्यासाठी. बघू शकता तुम्ही की किती थैली. आणि हे काय आहे तर हे दारूच्या बाटल्या वगैरे, हे इथे म्हणजे इतके वाईट गोष्टी करतात लोक. या रायगडावर येऊन इतक्या वाईट गोष्टी करतात, ज्या रायगडाने आपल्या महाराजांचा शिवराज्याभिषेक अनुभवलेला आहे. इतका सर्वश्रेष्ठ प्रसंग म्हणजे महारा महाराजांच्या आयुष्यातला हा रायगडांनी अनुभवलेला आहे. तिथेच आपण हा कचरा वगैरे करतोय किंवा म्हणजे वाईट गोष्टी करतोय, जराही काही वाटत नाही लोकांना. इथेच आपल्या संभाजी महाराज आणि इथेच आणि अशा या पवित्र ठिकाणी लोक, आणि यातच रायगडाने अनुभवलेला अत्यंत दुःखद असा प्रसंग म्हणजे आपल्या महाराजांचं निधन, जे हनुमान जयंतीच्या वेळेस दिनांक तीन एप्रिल सोळाशे ऐंशी या दिवशी आपल्या महाराजांचे निधन झाले आणि आपला महाराष्ट्र हा पोरखा पडला. तुम्ही बघू शकता इथे की आता मोहीम फत्ते झाल्यानंतर न पूर्ण साफसफाई केल्यानंतर न सगळं कसं क्लीन वगैरे दिसत आहे आणि स्वच्छ दिसत आहे. त्यानंतर ना आम्ही थोडा वेळ विसावा घेतला आणि सगळेजण जेवणाला बसलो. तर बघू शकता की मोहीम झाल्यानंतर न किती म्हणजे आनंदाने दोन घास खाताना सगळेजण दिसत आहेत. मोहीम पूर्ण झाली आणि रायगडावरून निरोप घ्यावा लागला. पण रायगडावरून परत घरी जाऊच वाटत नाही. असं वाटतं या मंदिरात आपल्या या देवापाशीच राहावं आणि इथेच आपल्या देवाची सेवा करावी, पण तसं करू शकत नाही ना.
त्यानंतर ना मग अशा प्रकारे आम्ही जमा केलेला कचरा हा बार्गेजमध्ये वरच्या दिशेने नेत होतो, असा हातगाडीवरती वगैरे सगळं टाकून. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.